नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. त्याग भाग दोन. संजय आणि संजीवनी मॉर्निंग वॉक करून परतले. संजीवनीला तिच्या घराजवळ सोडून संजय त्याच्या घरी जायला निघतो. संजय म्हणतो, ए संजू, आज बाहेरच जेवायला जाऊया का? जाम कंटाळा आलाय ग, खूप दिवस झालेत गेलो नाही कुठेच. संजू, ओके डन, मी पण लवकर येते संध्याकाळी. संजय म्हणाला, ये नको ए नको, त्यापेक्षा ऑफिसमधून येताना तुलाच मी पिकअप करतो, डायरेक्ट जाऊया. संजू म्हणाला, चालेल. संजू म्हणाली, चालेल, निघ, नाहीतर उशीर होईल तुला. संजय म्हणाला, ठीक आहे, भेटू संध्याकाळी. संजू, okay bye. Sanjay ऑफिसला जाण्याची तयारी करू लागतो. मात्र अजूनही त्याचं लक्ष त्या तरुणीमध्येच होतं. तिचे वाऱ्यावर उडणारे केस, तिचे बोलके डोळे, ते गुलाबी ओठ, सगळं त्याच्या डोळ्यासमोर दिसत होते. तो मनातच विचार करू लागला, कोण असावी ती? यापूर्वी कधीच तिला पाहिलं नाही. कुणी नवीन राहायला तर नाही ना आले? कुठे राहत असावी ती? अशा असंख्य प्रश्नाने अशा असंख्य प्रश्नांचे जाळे त्याच्या मनात येऊन चिटकले होते. अरे संजय, आवर लवकर, आज जायचं नाही का तुला? आईने हाक मारत विचारले. संजय, हो हो आलोच. शिट, दहा वाजले, उशीर झाला. संजय पळ लवकर, स्वतःशीच बोलत. आई, अरे संजय किती उशीर, पाहिलंच का दहा वाजले, अजून ब्रेकफास्ट व्हायचा आहे तुझा. संजय म्हणाला, ए आई ऐक ना, मी ब्रेकफास्ट कॅन्टीनमध्ये करतो, आज खूप उशीर झालाय, खात बसलो तर आणखीन उशीर होईल. आई म्हणाली, ठीक आहे, पण आरामात जा रे बाबा, गाडी हळू चालव. संजय म्हणाला संजय म्हणाला बाईकला किक मारत, हो ग आई. आणि ऐक ना, मी आणि संजू रात्री बाहेर जेवायला जातोय, त्यामुळे तू आणि बाबा जेवणासाठी माझी वाट बघू नका. चल निघतो आता, बाय. आई म्हणाली, सावकाश जा रे, काय होईल या मुलाचं, मनातच पुटपुटत. संजयचा स्वभाव खूप मनमिळाऊ होता. तो लवकरच सगळ्यांशी ॲडजस्ट करून घ्यायचा, त्यामुळे ऑफिसमध्ये देखील सगळ्यांशी फ्रेंडली होता. शिवाय त्याचा प्रामाणिकपणा, कुठल्याही समस्येला हाताळण्याची त्याची पद्धत, त्यामुळे तो त्याच्या बॉसचा देखील आवडताच होता. कुठलंही नवीन काम आलं की आधी संजयबरोबर डिस्कस व्हायचं आणि त्यावर संजयचा तोडगा देखील अचूक असायचा. संजय ऑफिसला पोहोचतो आणि आपल्या कामाला लागतो. इतक्या त्याचा सहकारी दीपक त्याला सांगतो, अरे संजय, तुला सरांनी केबिनमध्ये बोलवलंय. संजय म्हणतो, अरे आज सर लवकर आलेत का? दीपक म्हणाला, हो, आणि सरांची मुलगी सुद्धा आली आहे आज त्यांच्याबरोबर, पूर्वी लंडनला होती म्हणे ती. संजय म्हणाला, ओके ओके, आलो जाऊन. दारावर नॉक करत, सर आत येऊ का? सर म्हणाले, अरे संजय ये ये, मी तुझीच वाट बघत होतो. संजयची नजर केबिनमध्ये असणाऱ्या सोफ्याकडे गेली.
त्याच्या त्यांच्या त्याच्या सरांची मुलगी वर्तमानपत्र वाचत बसले होते. तिने ते अगदी चेहऱ्यासमोर धरले असल्याने तिचा चेहरा त्याला दिसत नाही. सर म्हणाले, संजय ये, तुझी ओळख करून देतो. ही माझी मुलगी मानसी, मागल्या आठवड्यात लंडनहून आली. सर काय बोलताय? त्याच्याकडे त्याचं लक्षच नव्हतं. तो मानसीकडे एकटक बघत होता. एखाद्या पुतळ्यासारखा उभा होता. आज सकाळी मॉर्निंग वॉक करताना दिसलेली मुलगी तीच ही मुलगी मानसी. हॅलो संजय, तुम्हाला भेटून आनंद झाला. संजय अजूनही त्याच स्थितीत स्तब्ध. सर म्हणाले, संजय कुठला विचार करतोयस? काय झालं? संजय म्हणाले, नाही काही नाही सर, सॉरी. हॅलो मानसी, मलाही तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. संजयला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. सकाळपासून ज्या सुंदरीने त्याचं चित्त हरलं होतं ती आज त्याच्या समोर होती. आता तर संजय स्वतःला हरवूनच बसला होता. तिच्या प्रेमातच पडला होता. सर म्हणाले, संजय मी मनूला आपल्या कंपनीत सामील करावं म्हणतोय, त्यामुळे ती नवीन आहे, तोपर्यंत तू तिला गाईड्स करावं असं मला वाटतंय. म्हणजे ती कामही शिकेल आणि सगळ्या स्टाफबरोबर मिक्स सुद्धा होईल. काय ग मनू, चालेल ना तुला? मनू म्हणाली, हो पप्पा, धावेल. मी खूप उत्साहात आहे हे सगळं शिकायला. काय संजय, करणार ना मला गाईड्स? चालेल ना तुम्हाला? संजय म्हणाला, हो नक्कीच मॅम, मला आनंदच होईल. मनू म्हणाली, and Sanjay please don't call me ma'am, just call me Manu, okay? Sanjay म्हणाला, ओके. संजय मनातच खूप खुश झाला होता. ज्या मुलीने पाहता क्षणी त्याचं चित्त हरलं होतं, आता तिच्या सहवासात तो कायम राहणार होता. त्याच्या प्रेमाची पतंग मनाच्या आकाशात स्वच्छंद घिरट्या घालू लागली होती. सर्वत्र जणू काही बॅकग्राऊंड म्युझिक वाजू लागले होते आणि संजय मनूच्या नामाचा जप करत राहिला होता. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.